श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या नवीन यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर हे आज तुम्हाला स्वामींचं दर्शन, माझ्या स्वामींचं दर्शन, आपल्या स्वामींचं दर्शन. आणि आजचा दिवस तुमचा स्वामीमय हो, स्वामी कृपेने स्वामीमय हो, सुंदर हो, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. तर अशा प्रकारे आणि एक महत्त्वाचा पॉईंट, तुमच्या मनातल्या सगळ्या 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 चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज <clears throat> सुरुवात केलेली आहे अशा प्रकारे. आवाज बसलेला आहे का बसले माहीत नाही. आणि आज ना श्रावणी आता गेली आहे, थोडा वेळ झाला श्रावणी जाऊन स्कूलला. आणि मी विचार केला, श्रियाल पण झोपलेला आहे, आज गुरुवार आहे, तर मस्तपैकी देवांना आंघोळ वगैरे घालते, क्लीन करते. आणि देवांना मी आठवड्यातनं 2 वेळा आंघोळ घालते, क्लीन करते पूर्ण देवारा. बाकी वारी मी फक्त जप पूजा आणि वाचन काय असेल मला वाटत असेल करावं, कारण का वाचन आता सध्या श्रियालच्या हिशोबात चाललेलं आहे, त्यामुळे मी नवीन कोणतं वाचन काढत नाही. त्याला घेऊन वाचायला बसणं, त्याला बघून वाचायला बसणं शक्य नाही. त्याला घेऊन मी बसू शकते वाचायला, पण त्याचं बघून वाचन करणं शक्य नाही माझ्यासाठी. त्यामुळे जिथे उभी असेल, जिथे झोपलेली असेल, उठलेली असेल, काही काम करत असेल, तर मग आपलं एकच स्वामींचं जप करत बसायचं. कोणताही तुम्हाला आवडतो त्या देवाचा जप करत बसायचा. देवघर मी अर्धं काढलेलं आहे सगळं इथे. आणि लगे विचार केला का आपण व्लॉग स्टार्ट तर करूया नंतरचं नंतर. तर मी देवघर कसं क्लीन करते हे तुम्ही बघितलेलंच आहे, पण सारखं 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 तेच तेच काय दाखवायचं. अजून ना मला हारसुद्धा बनवायचे. मी फुलं आणलेली ना ती डब्यामध्ये ठेवलेली आहे, कशा प्रकारे ठेवले ते तुम्हाला दाखवेन. आणि हारसुद्धा बनवायचे आहेत मला, तर बनवून घेते, सगळं करते आणि मग तुम्हाला दाखवते. आज अशा प्रकारे सुंदर रांगोळी काढलेली, पण शूट केलं नव्हतं. तर रांगोळी गुरुवारची आजची ही रांगोळी माझी. स्वामींचे आसन मी खूप दिवसा अगोदर बनवलेले बघा. आणि हे एकदा बनवले ना तर हात खूप म्हणजे तसेच राहतात. मला वाटतं 1 वर्ष जास्त झाले हे आसन बनवून. माझ्या अगोदरच्या चॅनेलवर दाखवलेले मी कसे बनवायचे ते. हा एक बनवलेला, त्याचबरोबर हा बनवलेला. वेलवेटचा क्वालिटी चांगली आहे ना, त्यामुळे चांगलं किती पण मी मशीनमध्ये पण कधी कधी धुते ना, खराब होत नाही. आणि हा मी सॅटिनचा, माझ्याकडे व्हाईट होता ना, तर हा बनवलेला सॅटिनचा. आता मला नवीन बनवायचे आहेत, तर आसन नवीन बनवायचे आहेत ना, तर मी विचार केला का तुमच्याबरोबर आपल्या नवीन मशीन आहे, नवीन पहिल्यांदा मी स्वामींसाठीच काहीतरी बनवेल, आसन बनवेल किंवा शॉल बनवेल. स्वामींचे देवाचे कपडे मी कसे शिवते हे मी माझ्या नवीन मशीनवर ते तुम्हाला दाखव. नवीन स्टार्टिंग मी उद्घाटन मशीनीचं या असं शॉल किंवा स्वामींसाठी शॉल किंवा आसन शिवून करणार, स्वामींचं शिवून स्टार्टिंग करणार. तर लवकर <clears throat> आज करणार किंवा उद्या. आज केलं तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि आज थोडं बाहेर जायचं त्यामुळे मी अशी बोलते. आणि उद्या केलं तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल, पण जरूर मी दाखवेल माझी ही आसन कशी मी शिवते आणि शॉल कशी शिवते. सर्व साहित्य आणून ठेवले, असं नाही का काही नाही, फक्त थोडासा वेळ काढायला लागेल. तर अशा प्रकारे मांडणी झालेली आहे माझी आणि आता पुढची पूजा करते. बघू शकता माझं बाळ उठलेलं आहे. माझं बाळ का उठलं, का उठलं माझं बाळ? त्याला चाप दिले खेळायला. वाव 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 वाव. खिडकीतनं फेकायचं नाही आहे बच्ची. मम्मी चमचा द्या जरा. बच्चू खिडकीतनं फेकायचं नाही. चाप आपला आहे ना तो. सगळ्या वस्तू खिडकीतनं खाली जातात आमच्या. खाली नाही जात तर पत्रावरच राहतात. पत्रा आहे ना, घे हे घे मम्मा. आता ह्याला बघून मला पुढचं कार्यक्रम आटपायचं आहे. तर फुलं आपली काढलेली आहे आणि अशा प्रकारे आता एवढी तर माझी पूजा झालेली आहे छान. कमळाची फुलं वगैरे आपण त्या दिवशी आणलेली मी दादरवरनं, तेच सगळं आहे. आणि मी छान अशी डब्यामध्ये ठेवते ना म्हणून चांगलं राहतं. तर आता इथे सगळं झालेलं आहे आजचं, मस्तपैकी लागलेलं आहे. आज विचार करून लावलं आहे छान. आणि आता अर्धी सेवा झाली, अर्धी बाकी. आणि माझं बाळ उठले, त्याचं आता बघते थोडं उठले ते कधी तुम्हाला दाखवलं, पण त्याची मस्ती बघा. हा श्रियाल मला काम करून देत नाही. आज तुम्हाला वालाची भाजी दाखवते, पण त्या अगोदर इथे मी वाल आहेत ते 2 दिवसापूर्वी संध्याकाळी भिजत घातलेले आणि काल सकाळी उपसले त्यांना, म्हणजे पाण्यातनं काढलं आणि अशाच चाळणीमध्ये त्यांना ठेवलं. मस्त मोड आले, तुम्ही बघू शकता. आणि आज असे मोड आलेले आहेत, तर आता संध्याकाळी भाजी बनवायची आहे, तर मी त्यांना आत्ताच पाण्याच्या म्हणजे पाणी घ्यायचं एका टोपामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला ते वाल टाकून द्यायचे मोड आलेले, का ते सोलायला एकदम हलके जातात, पटापट सोलले जातात. असे वाल भिजवले ना आपण का छान असे सोलतात. आता मी भिजत ठेवते, तर दुपारच्या टायमाला आता तुम्हाला वाल दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे भिजलेले, सकाळी मी टाकलेले ना पाण्यात, तर दुपारपर्यंत असे ते छान त्याची सालं निघालेली, पूर्ण निघतात सालं आणि फास्टमध्ये सोलता येतात. आणि वालाची भाजी ही सर्वांनाच आवडते, पण सालं काढण्याचा जो टेन्शन असतो त्यामुळे कोणी बनवायला जात नाही. तर अशा प्रकारे करून बघा, फास्टमध्ये सालं निघतात आणि मी सुद्धा अशीच करते. तर आत्ताच इथे मी स्वामींसाठी हार बनवला एक, आणि एक बाहेरच्या गणपतीसाठी हे ठेवलं आहे साईडला. धागा सांभाळून, धागा ना नेहमी मी विसरते कुठे ठेवते. आणि इथे श्रियाला खिमटी बनवलेली ती काढून घेतली, आता तो खाईल. तर थोडंसं थंड होते, गरम गरम आहे ना म्हणून ती तशी वाटते. थंड करते आणि त्याला भरवते. आणि आपले वाल वाफ आली कॅमेऱ्यावर, वाल बघा, वाल सोलायला घेते मी. वाल सोलायचं काम बाकी आहे, पहिले मी आंघोळ करते.
तर श्री स्वामी समर्थ. आणि संध्याकाळची माझी स्वामींची सेवा पूजा अशा प्रकारे झालेली आहे. छान सेवा झालेली आहे. तुम्हाला एक बॅक साईडने लुक पण दाखवते. आणि माझं जेवणाची तयारी मी करते. आणि श्रियाल गेलेला आहे श्रावणीच्या मैत्रिणीच्या घरी, ते घेऊन जातात त्यांना, तर तेवढाच मला वेळ मिळतो. जप करते स्वामींचा, आज गुरुवार आहे आणि त्यानंतर मग मी जेवणाला लागते. तर आजची पूजा अशी झालेली आहे. इथे स्वामी आपले सुंदर धूप वगैरे लावले आणि छान धूम पेटेल ना तेव्हा छान वाटेल. श्रियाल बाहेर गेले आणि मी मस्तपैकी जप करते आणि श्रियाल हाजीर, श्रियाल हाजीर हो असं झालेलं आहे. पप्पाच्या बरोबर हाजीर. चप कशाला आला तू? खाली खेळत होता ना, खेळत होता ना खाली, मम्मम करून गेलेला. तर फायनली सगळं आवरून श्रियाला वगैरे छान झोपी घातलं आणि मग वाल साफ करायला घेतले. आणि वाल पटापट साफ होतात, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पटकन वाल साफ करून घेतले. त्यानंतर करायची होती वाटणाची तयारी. तर आज कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये मी वालाची भाजी बनवते आणि तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करते. इथे मी एक सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, वाल सोलून ठेवलेले आहेत. वाल सोलून पाण्यातच ठेवायचे, कधी पण असे ठेवायचे नाही. आता अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं ते मी किसून घेतलेलं आहे आणि ते आता भाजणार. तर बारीक गॅसवर आपल्याला त्याला खरपूस भाजायचं आहे. तोपर्यंत मी कांदा एक पातळ चिरून घेतलेला आहे, उभा किंवा आडवा आपल्याला पाहिजे तसा चिरायचा. खोबरं खरपूस भाजून झाल्यावर काढून घेतलेलं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी खोबरं भाजल्यावर नेहमी कढईला काळं लागतं, तर धुवायला जायची नाही कढई, टिश्यू पेपरने असं पुसून घ्यायचं, छान निघून जातं सगळं, किंवा सुखा छान फडका असेल त्याच्याने. कढईमध्ये आता कांदा घातल्याने एक छोटा चमचा तेल घालायचा आणि कांदा आपल्याला ब्राऊन कलरवर खरपूस भाजायचा आहे. तोपर्यंत इथे मिक्सरमध्ये खोबरा घालून घेतले आहे, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे घालून घेतलेलं आहे. कांदा छान ब्राऊन झाल्यावर मी गॅस बंद केलं आणि इथे धने जिरे पावडर घातलेले आहे. धने जिरे अख्खे असतील, म्हणजे धने नव्हते माझ्याकडे, अख्खे असतील तर कांद्यावर भाजून घ्यायचे ते सुद्धा. आणि आता मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक वाटताना आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, कमी जास्त, आणि एकदम फाईन त्याला वाटून घ्यायचं आणि आपला कांदा खोबऱ्याचं वाटण तयार आहे. तिथे कांदा कापलाय, लसूण सोलून घेतले, थोडासा लसूण घेतलाय मी सोलून, व्यवस्थित दिसते का माहिती नाही, मी बॅकने पण दाखवते. आणि वाटण करून घेतलेलं आहे आता तुमच्यासमोर कांदा खोबऱ्याचं आणि वालाचे. कांदे कट करून घेतल्यात दोन, थोडंसं लसूण दोन पाकळ्या चेचून घेतल्या, त्याचबरोबर कढीपत्ता आपल्याला लागेल. वाटण आपण याच्यातनं अर्धच घालणार आहोत, जास्त नाही घालणार आहोत. आणि आपले बेसिकचे फोडणीचे मसाले जे आपण फोडणीला वापरतो तेच, आणि आगरी मसाला बेसिक. आणि आपले हे वाल हे धुवून ठेवलेले आहेत मी, ते यूज करते मी आता. आणि आज मी भाजी कुकरमध्ये बनवत आहे, त्यासाठी कुकर गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आवडीप्रमाणे. त्याचबरोबर फोडणी देते तेल गरम झाल्यावर राई, जिरं, हिंग आणि कढीपत्ता.
त्याचबरोबर ठेचलेला लसूण छान फोडणी परतून झाल्यावर त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदे इथे मी 2 घेतलेले आहेत. तर कांदा छान परतून घेतले आणि कांदा परतताना मी मीठ घातलेलं, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर मीठ जरूर घाला, पुढे दिसणार नाही मीठ तुम्हाला, पण कांदा परतताना घातलेला. त्यानंतर हळद आणि गरम मसाला, थोडंसं धने जिरे पावडर आणि ह्यांच्या जोडीला आमचा आगरी मसाला. आगरी मसाला ना सगळ्या जेवणाची लज्जत वाढवतो, म्हणजे सगळ्यांच्याच घरगुती जो मसाला असतो ना तो जेवणाची लज्जत वाढवतो. तर मसाला छान परतून घेतलेला आहे, 2 चमचे घातले आहे. त्यानंतर आपण वाटलेलं वाटण आहे कांद्या खोबऱ्याचं, ते मी इथे अर्धं वाटण घातलं आहे. अर्धं वाटण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण का दुसऱ्या भाजीलासुद्धा कधी कामा येईल. जास्त वाटण मी बनवत नाही. वाटण छान परतून झालं ना तेलावर का त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा छान परतून घेते आणि मग त्याच्यामध्ये घालते वाल. वाल आपण छान क्लीन करून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि वाल परतून झाले ना का त्याच्यामध्ये आपण आणखी काही साहित्य घालणार, ते म्हणजे कोकम, गूळ आणि बटाटी. तर बटाटी पाहिजेच वालाच्या भाजीमध्ये, खूप छान लागतात. आता मिक्स करून घेतलेलं आहे सगळं आणि आता वेळ आहे पाणी घालायची. तर आपलं मिक्सरचं भांडंच धुवून त्याचं पाणी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा ग्लास मी नॉर्मल आपलं पाणी घातलेलं आहे, कारण का रस्सा आणि सुकं आपल्याला पाहिजे तसं आपण बनवू शकतो. तर मी सुकीच भाजी बनवते, खूप रस्सा नव्हता. आता झाकण लावलेलं आहे कुकरचं आणि 2 सिट्ट्या देऊन घेणार. भाजी रेडी झालेली आहे आणि आता मी बनवते चपात्या. त्याचबरोबर मला दुसरीसुद्धा कामं आहेत, तीसुद्धा करते. श्रियाल छान झोपलेला आहे, दाखवते तुम्हाला. झोपला आहे मस्त ढाराढूम. तर माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि आता ताट वाढायला घेते मी इथे. एक गोड चपाती बनवली, मस्तपैकी झाली आहे. आता भाजी बघा कशी झाली आहे. उघडते कुकर, थांबा एकच मिनटं. वा, मस्त भाजी झाली. तुम्हाला दाखवते एकदा. ही बघा भाजी किती सुंदर झालेली आहे. त्यानंतर जेवणाचं ताट वाढून घेतलं आणि हे लोणचं बघू शकता. लोणच्याची रेसिपी आहे चॅनलवर, बघून घ्या. छान लोणचं झालं आहे. ताट वाढून देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं आणि त्यानंतर मी करायला बसले. आता हे दाखवते तुम्हाला. हे आहेत कापड मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणलेले खूप सारे वेल्वेटचे, देवाचं आसन वगैरे बनवण्यासाठी, कपडे बनवण्यासाठी. तर आज फायनली मुहूर्त निघालेला आहे आणि आज मी कटिंग करून घेतलेला आहे. एक आसन बनवते, दाखवते तुम्हाला, सिम्पलच बनवणार आहे आणि त्यानंतर एक शॉल बनवणार आहे. तर पिवळं आसन बनवते, माप घेऊन बनवते, कारण का पूर्ण आपलं देवघरामध्ये व्यवस्थित आता बनवते मी स्वतः, तर माप घेऊनच बनवते, परफेक्ट आला पाहिजे. आता इथे बघू शकता मी ना लेस तुम्हाला दाखवली जी
जरीची ती लावते एका साईडला आणि दुसऱ्या साईडला मी साधी गोल्डन लेस लावते. तर अशा प्रकारे आतल्या साईडनी म्हणजे समोरच्या साईडनी दुमडून आपण अशा प्रकारे समोरच्या साईडनी दुमडून अगोदर कापड घेतलेला आहे आणि मग त्याच्यावर पुन्हा लेस येणार, त्यामुळे ते दिसलंसुद्धा जाणार नाही पाठच्या साईडनी आणि छानसुद्धा वाटेल. आता हा सिंगल कापड मी घेतलेला आहे वेल्वेटचा. जर डबल घेतला तर कोणताही दुमडायची गरज नाही, आपण ऑलरेडी त्याला आतनं शिलाई मारूनच घेतो. आता इथे मी छान असं चारही साईडनी गोल्डन लेस लावून घेते आणि समोर जरीची लेस लावलेली आहे आणि हा आपला अशा प्रकारे आसन तयार झालेला आहे. एकदम सिंपल आणि इझी आहे. आता हा आसन तुम्हाला असाच ठेवायचा असं ठेवू शकता. त्याच्यामध्ये मी अजून एक लेस लावते, त्याच्याने अजून तो सुंदर दिसेल. ही सुद्धा गोल्डनच लेस आहे आणि ती अशा प्रकारे मी चौकोनीच लावून घेते. कधी कधी स्वस्तिकसुद्धा काढते, पुढे दाखवतेच तुम्हाला, स्वस्तिक काढते, काय काय मला आवडतं तसं मी करते. आता इथे मी शॉल बनवते देवाला. तर जांभळ्या कलरचा छान कपडा एवढा सुंदर दिसतो ना समोरनं पण, तर त्याला अशी गोल्डन लेस लावून घेते. ही माझ्याकडे होती ट्रायंगलमध्ये लेस गोटापट्टीची, ती लावलेली आहे आणि पूर्ण मी तीनही साईडनी लावते आहे जरीची लेस. तर अजून सुंदर दिसत होतं जेव्हा जरीची लेस लावली आणि जरीचे मोठमोठे जरीची लेस लावली ना अजून छान दिसतं. आता अशा प्रकारे एक घडी देऊन त्याला मी शिवून घेते, जेणेकरून देवाच्या अंगावर आपण ही शॉल घालतो ना तेव्हा ती तशीच्या तशी बसून राहते. तर ही माझी शॉल तयार झालेली आहे, आसनसुद्धा तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे पूर्ण जेवढे माझे देव आहेत त्यांच्यासाठी तयार करून घेईल मी, पण तुम्हाला तुमच्याबरोबर एकच शेअर केलं आहे आणि वेगळं काहीतरी छान बनवलं का ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला जरूर शेअर करेल. तर अशा प्रकारे हे देवाचं आसन आणि शॉल तयार झालेली आहे, म्हणजेच वस्त्र. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल अजून छान छान वस्त्र कसे बनवते ते. तर फर्स्ट टाईम माझ्या मशनीवर मी देवासाठी वस्त्र शिवले आणि आता मी स्टार्ट करणार माझे कपडे श्रावणीसाठी, श्रियालसाठी. तर शिवेल तेव्हा दाखवेलच. आणि हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझ्या अगोदर मी गेल्या वर्षी हे बनवलेले आणि जसेच्या तसे राहतात, अजिबात लवकर खराब होत नाही असे वेल्वेटचे वस्त्र शिवल्यावर, त्यामुळे मी शिवते.
तर आमचा श्रियाल इथे उठलेला आहे. तर चला बाय कर, मग बाय कर. चला भेटूया उद्या, बाय बाय कर, बाय कर, बाय बाय कर. इकडे इकडे मोबाईलमध्ये इकडे बाय कर, बाय कर. तर भेटूया उद्या छानसा ब्लॉग घेऊन. आता बाय बाय कर, बाय बाय कर, कर कर कर.